आहे?
बरोबर.
असं का? ते काका तर आले आता बोलेरो घ्यायला.
अरे अरे राम, आता कसं करा बाबा?
हा.
बलेरो मग मला आता बलेरो
ते
ते काकाला मग
द्यायची का मला? हां, मग आजी आजोबा कसं काय म्हणत्या?
आजी बरोबर.
आजीची आहे म्हणत्या बलेरो, आजोबाची आहे. मग तुला तुला चालवता येते का?
आजी बरोबर.
चाबी देऊ का?
शिकणार ती.
लायसन काढणार आहे का? मग कधी चालवशील गाडी? कधी?
उद्या.
उद्या चालून आज
अरे बापरे, आणि जाणं कुठे आपल्याला बलेरो घेऊन?
तुला.
चिंचुलला.
अरे रामा, मग ते आजी आजी आनंद ना आम्हाला, आजी आनंद, क- पप्पाला आनंद, मला आनंद. कस काय दिले म्हणून त्या पोरीला बलेरो? खरंच तुझी बलेरो आहे?
लय पाच फिंगर.
आजी बरोबर.
त्या पहा, छाती ठोकून आहे.
अशी आहे?
तुम्ही तुम्ही कोणी बी आला तर बोलेरो भेटत नाही तुम्हाला.
हा, अरे बापरे.
मोठा काका बी आला, लहाना काका बी आला.
नाही, मग ते आजीनं आम्हाला हाणलं तर लाकूड घेऊन, तेव्हा काय करा आम्ही?
कॅश भरली नाही, पैसे भरले.
माझी बरोबर.
पैसे कोण दिले?
सांगते.
कोण?
तिथे मामा मामा तिथे.
कोण? अरे बापरे, हा मग ते पैसे मोजायला कोण होतं?
बाबांनी दिली
पैसे पाहिजे.
तुझे? अरे बापरे, तू कधी दिले?
मग पैसे
तू कधी दिले?
तुम तुम.
अरे बापरे, आणि अं, विचारून दिले चिंचोलीहून?
चिंचून गेले.
बँकेत दिली ती?
आणि
बापरे, बँकेत जाऊन पैसे दिले. मग आजीला सांगू का उद्या? आजीला सांगू, आजोबाला सांगू बलेरो आता इथं सोडायची म्हणून?
देवान सांगू.
आणि तू चालवणार आहे बलेरो? मग लायसन काढून घे नाही का? मग आजीकडे जाणं पडेल सकाळी. बरं, बलेरोमध्ये कोण कोणाला घेऊन जाणार आहे चिचोलीला? कोण कोण घेऊन जाणार आहे बलेरोत बसवून?
आजीला.
अजून?
काकाला.
अजून?
आम्हाला.
अजून?
तुला.
स्वरूला.
अजून?
तुला.
शंभू दादा?
तुम दादा.
हां, कोणता?
तुम दादा.
शंभू दादा.
त्याला पण? आणि तो बसन का गाडीत?
गौरी छाती ठोकून सांगते माझी बोलेरो.
हां, नाही, थांबा ना, बोलणार शूटिंग चालू आहे. हां, मग कोण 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 अ, अजून कोण बसन गाडीत?
तू काका.
अरे बाप, मग तिकीट कोणाचं घ्यायचे? किती रुपये तिकीट घेणं पडेल आपल्याला इथून? किती रुपये पैसे घ्यायचे इथून बसवून बलेरोतून चिचोलीला घेऊन जायचं? किती रुपये घ्यायचे आपण? किती रुपये?
पैसे.
किती घ्यायचे?
शंभर.
तंबू.
दहा, वीस, तीस, पन्नास, चाळीस किती घ्यायचे?
त्याने काय पोट भरतं?
किती घ्यायचे?
पन्नास.
पन्नास रुपये. इथून घाटशेंद्र्यावरून चिचोलीला जायला पन्नास रुपये.
हा, पन्नास.
अरे बापरे, एका त्या बापाची ठेव एका लगे. पन्नास रुपये देईन, दोन रुपये देईन, चालन का? दोन रुपयात नेशीन का चिचोलीला समजायला?
आजच्या आजच्या दिवसाची म्हणा.
दोन रुपये. अं, मग सूट कधी आम्हाला? आज का उद्या आहे? कधी?
उद्या उद्या.
उद्या.
उद्या दिवस आहे ना? चाल मग आम्ही बी येऊ आणि आपण थमदे बलेरो जाऊ. पण तुला गाडी चालवून पडन, बलेरो गाडी तुला चालवून पडन. चालवशील ना? मागं कोणी बसणार नाही. स्टेअरिंग तुला चालव नाही, गिअर बी तुलाच टाक नाही, स्टार्ट बी तुलाच कर नाही.
हो
जमन का?
हो.
जमन? बस नेऊन टाक पूर्णच समजायला.